आपल्या अत्यंत महत्वाची आहेत अशा एका महत्वाच्या वेळेमध्ये निवडणुकीच्या टप्प्यात असताना भारतीय जनता पार्टीनं आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी पार्टीचे अध्यक्ष जे पी साहेब मान्य अमित शहा आणि सगळ्यात महत्वाचं त्यांच्याकडनं या विषयाची जबाबदारी दिली होती संकल्पपत्र याची एक समिती भाजपची होते त्याचे प्रमुख माननीय राजनाथ सिंग यांनी संकल्पपत्र जाहीर केलं आणि ज्या दिशेनं पुढं जायचं आहे त्याचा सगळा ओहापोह त्यांचा उल्लेख साहजिकच ज्यांच्याकडनं जनतेच्या अपेक्षा आहेत त्यांच्या अपेक्षा पूर्ण करू शकतात अशा विश्वासानं आणि एक उत्तुंग झेब भारताची जगाच्या नकाशावरती या काळामध्ये होणार आहे आणि त्यासाठी निवडणुकीमध्ये समोर कुठला संकल्प असला पाहिजे या संकल्पपत्राचं जाहीर प्रकटन हे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं केंद्र स्तरावर राज्यस्तरावर सगळीकडे होत आहे आमच्या राज्याच्या सगळ्या प्रसिद्ध माध्यमांनी जास्ती जास्तीत जास्त पत्रकार बांधवांपर्यंत प्रसिद्धी माध्यमांच्या प्रतिनिधीपर्यंत महाराष्ट्रामध्ये सगळीकडे जायचं ठरवलं फारच नाशिकला आमची काही शिव नाशिकला पत्रकार परिषद झाली काही जण प्रत्येक जिल्ह्यामध्ये काही जण काय वेगळे जबाबदार दिलेले आहे आज नंदुरबारची पत्रकार परिषद अजित दुपारी धुळ्यामध्ये झाली आणि आता जळगावमध्ये आपल्याशी संवाद साधण्याकरता या ठिकाणी आमचे सहमुख्य प्रवक्ते अजितचे चव्हाण आले मी जरा येण्यासाठी आम्हाला थोडा पंधराच मिनिटं उशीर झाला मी जास्त काय आपला वेळ घेणार नाही मी अजित चव्हाणांना विनंती करतो की आपण संवाद साधावा या ठिकाणी आपले सगळे जळगावचे पदाधिकारी मान्य जळकर महाराज अजयदादा बाकी सगळे प्रसुद्धी माध्यमात सगळे पदाधिकारी आणि जिल्हा पदाधिकारी या ठिकाणी आहेत मी अजितदा विनंती करतोय त्यांनी आपल्याशी संवाद साधा पत्रकार मित्रांनो नमस्कार आजच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेल्या आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय अर्जुदाताई आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष ज्ञानेश्वर मौली जळकेकर महाराज डॉक्टर राधेशरामजी चौधरी जे लोकसभेचे प्रमुख आहेत प्रदेशाचे सचिव माननीय अजयदादा भोळे महानगराचे सरचिटणीस अरविंदजी देशमुख महेशजी जोशी अमित भाटियाजी जितेंद्र मराठेजी विशाल भाई आमचे त्रिपाठी मनोजजी बांडाळकर आमचे बोलगो जे माध्यमांच्या समन्वयाचं काम बघतात या सगळे मान्यवर आम्ही आज आपल्यासमोर संकल्प पत्र आमच्या सरकारचं काय असेल त्यासाठी आज आपल्या भेटीला मी आलो आणि माझी आमच्या पक्षाकडून आपल्याला एक विनंती आहे की आपण अधिकाधिक मतदारांपर्यंत हे पोचवावं हो। आपण लोकशाहीचे चौथे स्तंभ आहात ते अधिकाधिक पत्र पत्र आपण सगळ्यापर्यंत पोहोचवावं अशी मी आपल्याला विनंती करतो एक पाच ते दहा मिनिटांचा उशीर झाला त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो पण कर मला माहिती आहे कामाची वेळ असते मी पत्रकार आहे त्यामुळं आपल्या सगळ्यांची अतिशय मनापासून मी दिलगिरी व्यक्त करतो मित्र हो, उत्तर महाराष्ट्रातल्या मतदार बंधू मला याची आठवण करून द्यायची की सहा दशकामधल्या काँग्रेसच्या ज्या काळामधल्या समस्या होत्या त्या दहा वर्षात मोदी सरकारनं संपवण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये मोठं यश आलं असं दिसतंय आज आपण देशाच्या कानाकोपऱ्यात कुठेही गेलात आत्ताच मी विदर्भामध्ये होतो पश्चिम महाराष्ट्रात होतो मागच्या आठवड्यात उत्तर महाराष्ट्रातच होतो लोक निवडणुकीची वाट बघत आहेत आणि कधी आम्ही मोदींसाठी मतदान करतो अशी परिस्थिती देशामध्ये आहे या संकल्पपत्रामध्ये काय आहे तर आम्ही येत्या काळामध्ये समान नागरी कायदा एक देश एक निवडणूक सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आपण सगळ्यांपर्यंत पोहोचवावी असं माझं आव्हान असेल की सत्तर वर्षावरच्या सर्व नागरिकांना मोफत उपचार तीन कोटी लखपती दिदींसह देशामधल्या महिलांचं आर्थिक सक्षमीकरण या आमच्या संकल्पपत्रामध्ये आहे युवकांचा कौशल्य विकास असेल रोजगाराभिमुख उत्पादनाची नीती असेल गरिबांना आर्थिक बळ देण्याकरता पाच वर्ष मोफत धान्य घराघरामध्ये पाईपद्वारे गॅसची जोडणी एक कोटी घरांना मोफत सौरवीज असेल विनातारण व्याजमुक्त कर्ज योजनेतून महिला आणि उद्योजकांना प्रोत्साहन असेल शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपयांचा अर्थ सहाय्य अशा वेगवेगळ्या योजना आहेत हा मी ते सगळंच वाचून दाखवून तुमचा अधिक वेळ घेणार नाही कारण ते प्रसिद्ध करण्याकरता त्याच्यामध्ये काय काय आहे त्याचा सार मी आपल्याला देणार आहे पण मला एक गोष्ट आपल्याला आवर्जून सांगायची की काँग्रेससारखा हा आश्वासनांचा कागदी पेटारा नाही आहे ही मोदींची गॅरंटी आहे आणि आपण बघितलं की अगदी रेल्वेपासून ते अवकाश संशोधनापर्यंत मोदींच्या कार्यकाळामध्ये किती बदल झालेला आहे देशाची आंतरराष्ट्रीय पातळीवरची प्रतिमा असेल किंवा मागच्या दहा वर्षामध्ये मान्य मोदीजींच्या दृष्ट्या आणि विकास केंद्रीय नेतृत्वामुळं काँग्रेसनं ने निर्माण केलेली प्रत्येक समस्या सोडवून देशाला समृद्धीचा सा मार्ग सापडला आणि येत्या निवडणुकीत अबकी बार चारशो पार असा कौल लिहून जनता हा मार्ग अधिक प्रशस्त करेल असा मला विश्वास आहे दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत जगामधल्या समृद्ध देश म्हणून साठ मान्यांना भारत नेतृत्व करेल असा विश्वास मोदीजींनी आपल्या देशाला दिलेला आहे आणि मला खात्री आहे की भारतीय जनता पक्षाचे आम्ही सर्व कार्यकर्ते मान्य मोदीजींच्या नेतृत्वाखाली या संकल्पपत्रामधला एकूण एक शब्द खरा करण्याकरता आम्ही प्रयत्न करू आपण बघितलं असेल राम करता आम्ही खारीचा वाटा उचलला कलम तीनशे सत्तर रद्द झालं आम्ही नुसती आश्वासनं देत नाही तर त्या आश्वासनांची पूर्तता करतो <coughs> पीक विमा योजना विशेषतः मी याच्यामध्ये उल्लेख केले की अधिक आपल्याला मजबूत करायची शेतकऱ्यांसाठी विशेषतः गेल्या पाच वर्षामध्ये आपण आधारभूत किंमती ज्या आहेत त्याच्यामध्ये मोठी वाढ केलेली आहे डाळी आणि खाद्यतेल मान्य पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या <coughs> छोट्या छोट्या गोष्टीत मोठी मोठी कृती लपलेली असते आपण पाहिलं असेल मिलेट्सच्या बाबतीमध्ये मोदीजींनी जी जनजागृती केली आहे त्यानंतर मिलेट्सची खपत देशामध्ये कशी वाढली आहे आपण बघितलं तर येत्या काळामध्ये पीक विमा योजना आम्हाला मजबूत करायची आणि विशेषतः डाळी आणि खाद्यतेलाच्या बाबतीमध्ये आपला देश पूर्णपणे आत्मनिर्भर करण्याकरता आणि श्री अन्नाला जगभरामधल्या बाजारपेठा उपलब्ध करून देणं नैसर्गिक शेतीचा विकास अशा ठोस योजना आहेत रेल्वेच्या बाबतीमध्ये रेल्वेचं जाळं वाढवून प्रवासी वाहतुकीची क्षमता अधिक आपण वाढवणार आहोत दरवर्षी पाच हजार किलोमीटरचे नवीन रेल्वे मार्ग तयार करण्यात येतील रेल्वे अपघात टाळणारी कवच यंत्रणा वंदे भारत अमृत भारत नमो भारत ट्रेनचा विकास आणि निर्मिती ही देशामध्येच होणार आहे आपण बघितलं असेल की वंदे भारतच्या निमित्तानं आपण एखाद्या रेल्वे क्रॉसिंगवरती असू किंवा स्थानकापासून रेल्वे ट्रॅकपासून जर प्रवास करत असू तर ती जाणारी ट्रेन बघितल्यानंतर खरोखर अभिमान वाटतो की ही भारतीय रेल्वे आहे आणि मुख्य आमचे जे त्याच्यामधले मुद्दे आहेत आपल्याला माहिती आहे मोदीजींनी सांगितलं की या देशामध्ये शेतकरी महिला युवा कामगार याच जाते आहेत यांच्याकरता ठोस काम येत्या काळामध्ये केलं जाईल तरुणांकरता पारदर्शक भरती प्रक्रिया राबवली जाईल पेपर फुटीच्या विरोधामधला अतिशय कडक कायदा केला जाईल स्टार्टअप